अंतकरणामध्ये सेवाभाव आहे ना, त्याला बोलावं लागत नाही का तू हे कर. आणि ज्याच्या अंतकरणामध्ये जर सेवाभाव नसेल त्याला ओढलं तरी उठत नाही. जा विठ्ठला विठ्ठला. आदरणीय हरिभक्तपरायण आमचे असणारे स्नेही, आमच्यावरती प्रेम करणारे आदरणीय हरिभक्तपरायण यादव महाराज जगताप या ठिकाणी सुंदर अशी आपल्याला सेवेला साथ करत आहेत. त्यांच्या जोडीला आदरणीय हरिभक्तपरायण
श्याम महाराज, श्याम महाराज,
श्याम महाराज या ठिकाणी सुंदर अशी आपल्याला साथ करत आहेत. हरिभक्तपरायण सुनील भाऊ फुके या ठिकाणी सुंदर अशी आपल्याला साथ करत आहेत. आदरणीय हरिभक्तीपरायण प्रल्हाद महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत.
प्रल्हाद महाराज, जगन महाराज,
जगन माऊली या ठिकाणी उपस्थित आहेत.
लक्ष्मण महाराज,
लक्ष्मण माऊली आहेत. आदरणीय हरिभक्तपरायण आमचे कापशे महाराज आहेत. आणि मृदंग सम्राट विकास महाराज जगताप या ठिकाणी सुंदर अशी आपल्याला पखवाजाचे साथ या ठिकाणी करीत आहेत. आमचे विनेकरी बाबा आहेत आणि ज्यांच्या मुखारविंदामधून आपण देवी भागवताचं श्रवण करत आहात. खऱ्या अर्थाने देव काय देवी काय हे असणारं विश्लेषण जे करून या ठिकाणी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहेत, अशा असणारे वयोवृद्ध, तपोवृद्ध, ज्ञानवृद्ध, माझ्या वडिला समान गुरु समान असणारे
पांडुरंग प्रल्हाद महाराज दांगडकर,
प्रल्हाद महाराज. बाबा तुमचं आडनाव अवघडच आहे ना? हा नाही,
धायडकर,
ते औंस्वरानं किती गोळ केला पा बरं. औंस्वारच एवढा गोळ करू शकतो, शब्द केवढा गोळ करेल. विठ्ठला विठ्ठला. सर्वच असणाऱ्या गावकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये माईक सिस्टमवाले भाऊ
Gajanan sound system,
Gajanan sound सिस्टमवाले असणारी ही सिस्टम सुंदर अशी सिस्टम त्यांची या ठिकाणी सेवाभाव त्यांचा या ठिकाणी आहे. हा कुठलं चॅनल आहे?
YouTube channel,
हा या ठिकाणी चॅनलवाले, यूट्यूब चॅनलवाले या ठिकाणी भाऊ उपस्थित आहेत, औरंगाबादचे आणि असणारे माझ्यासोबत आलेले माझे मालक आणि तुम्ही संत मायबाप, आपण सर्वांना मिळून ही भगवतीची असणारी सेवा त्या भगवती मातेच्या चरणारविंदावरती समर्पित करायची आहे.
YouTube.
परंतु ही सेवा समर्पित करीत असताना ज्या ज्या वेळेला भगवान परमात्म्याचं नामस्मरण होईल त्या त्या वेळेला निसंकोचपणे सर्वांनी हाताने टाळी वाजवायची आहे. विठ्ठला.
जगतवंदनीय जगद्गुरु तुकोबाराया देवी भगवती मातेकडे याचना करतात, देवी भगवतीला बोलवतात. धाव घाली आई आता पाहते सकाळी, धीर नाही माझे पोटी, झालो वियोग हिमपोटी. तुकोबाराय सांगतात, देवी हे माता, मला आता धीर निघत नाही म्हटले, तू माझ्याकडे धावते. भगवान परमात्म्याला आपल्याकडे बोलवणारा माय बाबा हा एकमेव संत आहे. वास्तविक भगवान परमात्म्याकडे असणारे भक्तांना जावं, भगवंताकडे भक्ताने जावं का भक्ताने देवाकडे यावं? मला बोलत चला बरं का, मला एकटीला कीर्तन करता येत नाही. तुमचा जर मला प्रतिसाद मिळाला तरच मला बोलता येईल, नाही तर मला बोलता येणार. मग तुमचा प्रतिसाद मला फार महत्वाचा आहे. या ठिकाणी सर्वांना मिळून आपल्याला कीर्तन करायचं आहे. जे खऱ्या अर्थाने कीर्तन आहे ते समजून घेण्याचं हे माध्यम आहे. खऱ्या अर्थाने ही दवंडी आहे. जे कीर्तन आपल्याला करायचं आहे एकांतामध्ये ते समजून घेण्यासाठी ही दवंडी आहे. म्हणून या ठिकाणी सर्वांनी मिळून आपल्याला कीर्तन करायचं आहे, कारण या ठिकाणी एकट्याचा हा खेळ नाहीये. या ठिकाणी सर्वानुमते हा असणारा खेळ करायचा आहे. याला एकटा कुणी जबाबदार नाही. या ठिकाणी सर्व मिळून आपला हा असणारा भगवंताचं चिंतन करायचं आहे. त्याचं कारण आहे, नव्हे हा खेळ एकल्याचा म्हणून मेळ जमविला, म्हणून मेळ जमविला, म्हणून मेळ जमविला.
तुम्ही आम्ही खेळी मेळी गदारोळी आनंदे, गदारोळी आनंदे, गदारोळी आनंदे. तुम्ही आम्ही खेळी मेळी गदारोळी आनंदे, गदारोळी आनंदे, गदारोळी आनंदे.
नव्हे हा खेळ एकल्याचा म्हणून मेळ जमाविला, म्हणून मेळ जमविला, म्हणून मेळ जमविला. तुम्ही आम्ही खेळी मेळी गदारोळी आनंदे या युक्तीप्रमाणे भगवंताचं नामस्मरण आपल्याला करायचं आहे. मायबाप, जर या ठिकाणी मी एकटी बोलत राहिले आणि तुमचा प्रतिसाद मला मिळालेला नाही तर मला काय कळणार, तुम्हाला काय कळलं? आणि तुम्ही जर नुसतेच बसले आणि डोळे उघडे करून झोपले तर मला असं वाटेल फार चिंतन ऐकतात, पण तुम्ही झोपलेले असाल. म्हणून मला तुमच्या प्रतिसादाची गरज आहे. विठ्ठला. म्हणून भक्ताने देवाकडे जावं का देवाने भक्ताकडे यावं? काय मत आहे तुमचं? काय मत आहे तुमचं? आमचं काहीच मत नाही बाई, तू म्हणशील ते आमचं मत आहे. आपण मंदिरात आलोय का देवी आपल्यापर्यंत आली? कस काय आपण मंदिरात आलो? याचाच अर्थ आहे देवाने देवाच्या जागेवर राहावं, भक्ताने देवाकडे. परंतु या ठिकाणी माझे तुकोबाराय सांगतात तू माझ्याकडे ये. का हो तुकोबाराया, तुम्ही असणारे भगवती मातेला तुमच्याकडे बोलवतात. कोण लागून गेलात तुम्ही एवढे मोठे? कोण तुकोबाराया? कुठले तुकोबाराय? काय यांचा असणार एवढा मोठा अधिकार की देवाला असणारा आपल्याकडे बोलवतात. विठ्ठला. तुकोबाराय म्हणजे पाचवा वेद, तुकोबाराय म्हणजे भक्तीचा कळस, तुकोबाराय म्हणजे सर्वसामान्य घरातील जन्माला आलेले एक सत्पुरुष, युगपुरुष. तुकोबाराय म्हणजे सर्वसामान्यांना भक्तीचा मार्ग दाखवणारे संत. विठ्ठला. तुकोबाराय म्हणजे ज्या वैऱ्याने
ये भडा
आनो रेनो या थोकडा. कोण तुकोबाराया? म्हटले आकाशा एवढा तुका, आकाशा एवढा. कोण तुकोबाराया? ज्यांनी काट्याच्या काडीने ज्यांना मारावं आणि ज्यांनी मारावं कीर्तन केलंय म्हणून, किंवा म्हैस गेली त्यांच्या शेतामध्ये म्हणून, संध्याकाळी कीर्तनाला आले नाही म्हणून त्यांच्या घरी जाऊन त्यांचेच पाय चेपणारे ते तुकोबाराया. कोण तुकोबाराया? कट्टर असणारे वैरी, त्यांनी असताना माझ्या तुकोबारायांना संबोधावं आरतीमध्ये. तुका विष्णू तुकिता तुलनेसी, ब्रह्म तुकासी आले, म्हणून या रामेश्वर चरणी मस्तक ठेविले ते तुकोबाराय. विठ्ठला. तुकोबाराय कोणी आपल्या गावातील कीर्तनामध्ये झोप घेणार ते तुकोबाराय नव्हेत. गावातल्या मंडळीने त्रास दिला आणि त्या भगवंताला आपलंस करण्यासाठी भंडारा डोंगरावरती, गोराडा डोंगरावरती जे जाऊन चिंतन करत होते आणि त्या ठिकाणी असणारी चिंतनाच्या माध्यमातनं ज्यांना ऋतंभरा प्रज्ञा ही वाचासिद्धी झाली आणि मग त्यांनी असणाऱ्या भगवान परमात्म्याच्या नामस्मरणाद्वारे त्यांची वाचासिद्धी होऊन अभंग प्रसवू लागले. जे अभंग ज्यांनी लिहिले त्यांचं नाव आहे पांडुरंग परमात्मा. या असणाऱ्या विश्वाचा कल्याण करता मायबाप ज्यांनी अभंग प्रसवले आणि ज्यांनी असणारे ते अभंग लिहावेत, या जगाच्या मालकाने ज्यांचे अभंग लिहावेत ते तुकोबाराय. विठ्ठला. या तुकोबारायांचा अभंग आज या ठिकाणी आपण सेवेसाठी घेतलेला आहे. आणि हा अभंग मायबाप स्वानुभवाचा त्यांचा आहे. स्वानुभव त्यांनी अभंगामध्ये प्रकट केलेला आहे. तुकोबाराय म्हणजे भक्तीचा असणारा कळस आहे मायबाप. जे गेले ना ते पुन्हा येत नाही, पण तुकोबाराय ना तीन वेळा आले. देहासहित गेले, कुडी सहित झाला,
तुका पंढरीशी गेला,
पुन्हा
जन्मा नाही आला.
एकमेव संत आहेत. हे कलेवर सहित गेलेत, अजून कोणी कलेवर सोबत घेऊन गेलेलं ते तुकोबाराया. आणि त्या तुकोबारायांचा अभंग आज या ठिकाणी आपण सेवेसाठी घेतलेला आहे. आणि ते तुकोबाराया तुम्हाला उपदेश करण्याचा प्रयत्न करतात. आपल्यावर ते अवलंबून आहे, त्यांचा उपदेश आपल्याला किती पचतोय, किती पचने पडतोय. विठ्ठला. भगवान परमात्म्याची भक्ती अशी मायबाप या तुकोबारायांनी केले. आपण फक्त बोलावं त्यांच्या भक्तीबद्दल, आपण एवढी सुद्धा भक्तीची बरोबरी त्यांची करू शकत नाही. फक्त तेनेची पंथे चालू जाता न पडे गुंथा कोठे काही. त्यांची कास मात्र आपण धरायची आहे. नाही बाकीचं होणार, पुण्य नाही झालं तरी चालेल, पण त्यांची कास धरल्यानंतर पाप तरी आपल्याकडनं होणार नाही. विठ्ठला. म्हणून असणारे माझे तुकोबाराया भक्ती करतात, ठीक आहे, भक्ती अनेक जण करतात ना, तुकोबारायानेच केले असं थोडीच आहे. परंतु तुकोबाराया भगवान परमात्म्याला माझ्याकडे ये म्हणतात. काय तुकोबारायांचा अधिकार असेल मायबाप? का तुकोबारायांना भगवती मातेकडे जाऊ वाटत नाही? का तुकोबाराया भगवती मातेला आपल्याकडे बोलवतात? त्याचं कारण आहे, त्याचं कारण आहे. भगवान परमात्म्याची भक्ती ज्याने केली ना, तर भक्तीमध्ये जो समरस झालेला आहे, भक्तीमध्ये जो समरस झालेला आहे त्याचा शरीराचा त्याला विसर पडतो. आणि ही अवस्था माझ्या तुकोबारायांची झालेली आहे. शरीराचा विसर पडलेला आहे, शरीर नाही आहे अशी त्यांची अवस्था झालेली आहे. म्हणून माझ्या तुकोबारायांनी त्या भगवती मातेला विनंती केली, देवी मला तुझ्यापर्यंत येता येत नाही, आता तू माझ्याकडे धावत. या अभंगाचं पहिलं चरण.
धाव घाली आई, धाव घाली आई, ओ धाव घाली आई, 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 धाव घाली आई हो,
धाव घाली आई, धाव घाली आई, धाव घाली आई, धाव घाली आई.